टोल माफ असताना बोरगाव टोल नाक्यावर भाविकांची आर्थिक पिळवणूक, अखिल भारतीय मराठा महासंघ यांचे प्रांताधिकारी यांना निवेदन. पंढरपूर वारीसाठी जाणाऱ्या वाहनांना शासनानं टोल माफ केला असून याबाबत परिवहन विभागाकडून व पोलीस विभागाकडून पास घेण्याबाबतच्या सूचना शासनानं दिल्या आहेत. त्याप्रमाणे भाविक पास घेऊन प्रवास करत असताना सुद्धा बोरगाव टोल नाक्यावर पास पाहून गाडी पुढे सोडतात आणि गाडी पुढे गेल्यानंतर पुन्हा त्या वाहनाचे पैसे फास्टॅगवरून कट करतात. हा प्रकार दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री साधारण साडेबारा वाजेच्या सुमारास आम्ही पंढरपूरवरून येताना आमच्यासमोर हुपरी येथील काही भाविकांसोबत झाला. परंतु आम्ही या ठिकाणी तेथील व्यवस्थापकाला कट केलेले पैसे परत देण्यास भाग पाडले. घडलेला हा प्रकार अतिशय चुकीचा असून शासनाच्या निर्णयाला हे बोरगाव टोल नाक्यावरील व्यवस्थापन जुमानत नाही का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. यावर कठोर कारवाई करून संबंधित विभागांना सूचना देऊन भाविकांना त्रास न देता टोल आकारू नये यासाठी आज अखिल भारतीय मराठा महासंघ विभागीय अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र विलास देसाई यांना प्रांताधिकारी यांनी निवेदन दिलं आहे. तसेच जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी याकडे लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी, अन्यथा अखिल भारतीय मराठा महासंघाकडून आंदोलन करण्यात येईल असा इशारा विलास देसाई यांनी दिलाय. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष तानाजी भोसले, जिल्हा सरचिटणीस संतोष माने, मिरज तालुका प्रमुख दादासाहेब पाटील, महापालिका क्षेत्रप्रमुख विजय धुमाळ, युवा आघाडी मयूर दाणेकर, प्रमुख समन्वयक किरण भुजुगडे, युवा जिल्हाध्यक्ष अक्षय मिसाळ आदी उपस्थित होते.
जगभरातील भाविकांचे आराध्य दैवत असलेले पंढरपूरचे विठ्ठल या ठिकाणी आता आषाढी वारीची लगबग चालू आहे. या ठिकाणी लाखो भाविक दर्शनासाठी जात असतात आणि या ठिकाणी जाणाऱ्या वाहनांना टोल ना टोल माफी केलेली आहे असं शासनाने परिपत्रक जारी केलेलं असताना सुद्धा काल रात्री आम्ही पंढरपूरहून येत असताना बोरगाव येथील टोल नाक्यावर हुपरी येथील भाविकांना अडवलं होतं आणि त्यांची अशी तक्रार होती की आम्ही इथून पास झालो, शासनानं दिलेला रितसर परवाना आम्ही त्यांना दाखवला, आमची गाडी पास झाल्यानंतर पुन्हा आम्ही पुढे गेल्यानंतर आमच्या लक्षात आलं की आमच्या खात्यातून पैसे कट झाले. याची विचारणा त्यांनी येत असताना केली, परंतु या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांनी अतिशय उर्मट उत्तरं देऊन त्यांना तिथून पिटवून लावायचा प्रयत्न केला. परंतु आम्ही तिथं आल्यानंतर आम्ही त्यांना विचारलं की शासनाने पास दिलेला असताना सुद्धा तुम्ही टोल का घेताय, तर ते सुद्धा उडवाउडवीची उत्तरं द्यायला लागली. परंतु आम्ही त्यांच्याशी सर्व चर्चा करून त्यांना हे कट झालेले पैसे परत द्यायला लावले आणि हा प्रकार त्या ठिकाणी सातत्याने चालू आहे. आणि ही टोल माफी असताना सुद्धा ही टोल वसुली कशासाठी, याबाबत आम्ही आता प्रांताधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. याची एक प्रत आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांना देतोय, एक प्रत आम्ही नॅशनल हायवेचे जे प्रकल्प अधिकारी आहेत भरडे साहेब त्यांना सुद्धा देतोय. आणि या ठिकाणी जे प्रकार चालू आहे त्याच्यामध्ये तातडीनं प्रांत साहेबांनी जिल्हा पोलीस प्रमुखांनी लक्ष घालून हे प्रकार थांबवावेत आणि भाविकांची पिळवणूक थांबवावी, अन्यथा मराठा महासंघामार्फत तीव्र आंदोलन या ठिकाणी उभा करण्यात येईल. तसेच संपूर्ण भाविकांना मी असं आवाहन करतो की तुम्ही जात असताना पास दाखवा, गाडी पुढे जाऊ दे, त्याच्यानंतर तुम्ही खात्री करा की तुमच्या खात्यातून पैसे कट झालेत का. पस- पैसे कट झाले असतील तर तुम्ही त्वरित तिथंच त्यांना जाब विचारा, नाहीतर या ठिकाणी ही बेकायदेशीरपणे लूट अशीच चालू राहील. तरी या ठिकाणी पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांनी याची काळजी घ्यावी असे आवाहन मी मराठा महासंघातर्फे करत आहे.